विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, I F T, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
महापुरुषांच्या कार्याचा वारसा आपण सर्वांनीच जपला पाहिजे, तसेच या लोकांच्या कार्याचा अभ्यास करून त्यांचा उपयोग आपण आपल्या आयुष्यात केला पाहिजे, असे मत लोकनियुक्त सरपंच सोपानराव माने यांनी बोलताना व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सरपंच माने आंबेगाव येथे बोलत होते. सोमवारी आंबेगाव येथे शाळा तालीम कट्टा ग्रामपंचायत कार्यालय येथे जयंती साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक, भगिनी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींनी भाषणे व लेझिम सादर केले. Mahesh Pawar, seven star news, Vita.